सध्या वारजे पोलीस स्टेशनला वारजे पोलीस स्टेशनमध्ये वारंवार सायकली चोरीच्या घटना घडत होत्या या घटनेच्या संदर्भात हे गुन्हे यशस्वीरित्या वारजे पोलीस स्टेशनला त्या आरोपींना पकडण्यास यश आलेले आहे तर हे आरोपी कोण होते कसे होते या चोरीच्या सायकली कधी कशा चोरत होते त्या सर्व आपण माननीय उपनिरीक्षक जगताप साहेब यांच्याशी बोलतो मी पोलीस निरीक्षक निळकंठ जगताप वारजे मावाडी पोलीस स्टेशन वारजमाळवाडी पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक गुन्हेचा माझ्याकडे चार्ज आहे साधारणपणे मे महिन्यामध्ये आमच्याकडे एक गुन्हा दाखल झालेला होता मे ते जूनच्या दरम्यान सायकली चोरीला जात होत्या त्यानंतर एक गुन्हा दाखल झालेला होता मग गेले एक ते दीड महिना झालं आमची डीबी पथकाची टीम यावर काम करत होती आणि हे काम करत असताना तीन माध्यमातून चा एक काम चालू होतं तांत्रिक विश्लेषण चालू होतं गोपनीय माहिती मिळवण्याचा प्रयत्न चालू होता कारण बऱ्याचशा वारजे परिसर आहे कर्वेनगर आहे सिंहगड रोड आहे कोथरूर परिसरात अनेक महागड्या सायकली चोरल्या जाण्याचं प्रमाण वाढलेलं होतं आणि अद्यापर्यंत कोणताही क्ल्यू लागत नव्हता हो बऱ्याच ठिकाणी तक्रारी झाल्या काही ठिकाणी तक्रारी केलेल्या नव्हत्या लोकांनी सायकलची प चाळीस पन्नास हजार रुपयासाठी पुढं तक्रार करायचं या आणि वापरलेली होती त्यामुळे बऱ्याचशा ठिकाणी तक्रारी पण केलेलं नव्हत्या माशामुळं ह्या आरोपीला पकडणं हे चॅलेंज होतं आणि तो एक इमोशनल इश्यू होता कारण ज्यावेळी तक्रारदार येत असे त्यावेळी ते, ते मुलांची सायकलसोबत एक अटॅचमेंट झालेली असते आणि मग ती मुलं रडणं वगैरे हेच जरा इमोशनल होतं यामध्ये मग वरिष्ठ आमचे जे आहेत यांच्या मार्गदर्शनाखाली पश्चिम विभागाचे ॲडिशनल सी पी साहेब आहेत प्रवीण पाटील साहेब परिमंडळ तीनचे मान्य पोलीस उपायुक्त संभाजी कदम साहेब आहेत कोथरूड विभागाचे सहायक पोलीस आयुक्त रंगनाथ उंडे साहेब आहेत आणि वारजेमाळवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोज शेळगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली डी पी पथक हे काम करत असताना काही ठिकाणी आम्हाला सी सी टी व्ही फुटेज प्राप्त झाले होते काही ठिकाणी आम्ही डमडाट्याचा वापर केला होता अशा तांत्रिक विश्लेषणाच्या माध्यमातून आणि त्याचवेळी गोपनीय माध्यमातून काही मुलं ही चोरीची सायकल वापरत आहेत हे अशी बातमी मिळाली त्या बातमीच्या आधारे डी बी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक पारवे यांनी त्यांना पकडल्यानंतर त्यांच्याकडून आमच्या गुण्यातील एक सायकल हे करण्यात आली आणि त्यानंतर ज्यावेळेस अधिक तपास केला असता असं लक्षात आलं की त्यांनी बऱ्याच प्रमाणात एक ते दीड वर्षामध्ये सायकली चोरलेल्या आहेत आत्तापर्यंत एकूण तीस सायकली वारजे पोलिसांनी त्यांच्याकडनं जप्त केलेल्या आहेत सर्व सायकली ह्या गिअरच्या आहेत आणि महागड्या सायकली आहेत आणि त्यांची मोडस अशी होती की घेतल्यानंतर सायकली uh, एका ठिकाणाहून चोरून दुसऱ्या ठिकाणी एखाद्या सोसायटीत नेऊन लावत असत त्याला लॉक करत असत आणि त्यानंतर त्याची ओएलएक्सवर जा जाहिरात देत असत परंतु दुर्दैवाने काय झाले की सायकली घेत असताना खरेदीदारांनी पावत्यांची वगैरे मागणी केली आणि त्या पावत्या वगैरे नसल्यामुळं ह्या सायकली त्यांना विकण्यात अपयश आलेलं होतं आणि त्यामुळे ह्या सर्व सायकली तीसच्या तीस सायकली आपण जप्त केलेल्या आहेत म्हणजे ता सोशल मीडियाचा वापर कशा कशाप्रकारे केला जाऊ शकतो ह्याचं एक उदाहरण आहे दुर्दैवाने त्यामध्ये त्यांना यश आलेलं नाही परंतु वएलएफच वरून त्या सायकली विकण्याचा प्रयत्न झालेला सॅ ह्या सायकली चोरल्यानंतर ते कधीच स्वतःच्या घरी वगैरे कुठे घेऊन जात नसत बाहेरच परस्पर कुठेतरी लावून ठेवायच्या सायकली आणि मग त्या माध्यमातून त्या विकण्याचा प्रयत्न केला यामध्ये शिवशंकर जाधव आणि अभिषेक जाधव असं दोन आरोपी निष्पन्न झालेले आहेत करगर परिसरात हे आरोपी राहतात आणि त्यांनी हे उपदैव केले आहे त्यामुळे वारजे पोलिसांच्या वतीनं सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सर्व नागरिकांनी ज्यांच्या सायकली चोरीला गेलेल्या आहेत आणि विशेषतः वारजे आहे कर्वेनगर आहे सिंहगड रोड आहे कोथरूड परिसर आहे अलंकार पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे ज्यांच्या सायकली चोरीला गेलेल्या आहेत त्यांनी खरेदीची पावती आणून दाखवून वारजे पोलिसांशी संपर्क साधावा असं आव्हान करण्यात येत आहे आपली ओळख पटवून गाडीचा तिचा तर नंबर वगैरे असतो पावतीवर ते नंबर पटून आपण आपल्या सायकली घेऊन जाव्यात असं वारजे पोलिसांच्या वतीने आवाहन करण्यात येत धन्यवाद